हो, देवाचं नाव घे, देवाचं नामस्मरण कर, काही होत नाही तुया पोरीले. अन सापडीन ना, बब नाही गेला ना आता, सापडीन सापडीन.
सापड आणली बाई या पोट्टीनं. काय बाई ही पिंकी लय वलवली आहे बरं बाई, लय वलवली आहे. हं? आता रुपी बी होती, किसन्या बी होता, चिंट्या बी होता. एक तरी लेकरू एखाद्या लेकरानं वलवलपणा केला काय, केला काय सांग. आता रुपीची तर माय बी नाही आहे, तरी रुपी कशी चुपचाप चुपचाप आपल्या संग संग आहे. बाकी लेकरं नाहीत काय? पिंकी पण अतिच करते, पण काय अति करते बरं पिंकी.
आता लेकरू हाय ते, हा लेकरू एकसारखे राहते काय व? आताचे पाची बोट सारखे राहते काय? हं? काही बी आपलं कोणतं लेकरू कसं तर कोणतं लेकरू कसं राहते पद्मा. हं? आता हाय ते वलवली, हाय वलवली, काय करता आता? हा काही होत नाही व बबिता, सापडते तुझी पोरगी, अजिबात नको रडू बोऱ्यासारखी, काही झालं नाही तिले. अव त्या पाण्याला घाबरली अशीन ते, तर अशी कुठे बसेल, नाही तर मग एखाद्या काटा गिटाला लागली असेल, काहीच होत नाही तिले. तिले पोयना आहे ना व का हो बबिता? हा पिंकीला पोयता येते ना?
आता खायचं माय पोयनं, तसं तर तिले पोयनं बिनं कायच येते व, कधी काय रोज येते का ती पोयाली?
नाही काकू, पिंकीला पोयता येते काकू, पिंकीला पोयता येते, तू टेन्शन नका घेऊ, पिंकीला हुशार आहे.
कायचं बापा सुचलं पाहिजे बापा तिले पोयनं, तिले गोष्ट पाहिजे. त्यांना का तोंडात पाणी करून बेशुद्ध पडली अशीन बापा, कोणाची किनाराला लागली अशीन. नाही बापा नाही, माय पोरगी नाही सापडत आता, नाही सापडत.
मुरली गड्या, तू रडू नको गड्या, रडू नको तू, काहीच होत नाही हा. शंभर टक्के ती पोरगी सापडते, शंभर टक्के सापडते. नाही तर असं करता का नाही तर हा आपण काय करू भाऊ, आपण जाऊ नाही तर आपण जाऊ, चला आपण पाहू नाही तर ते एका पोरच्या भरशा बशाला पुरते काय, आपण पाहू ना. तो तिकडे गेला आपण इकडे जाऊ. हा मुरली भाऊ जवळ शांताराम भाऊ थांबतात. शांताराम भाऊ तुम्ही थांबा मुरली भाऊ जवळ. हो हो चालते चालते, मी तेच म्हणून राहिलो तुम्हाला इतका वेळचं. तुम्ही इकडे जा, मी इकडल्या काठावर पहा, तो तिकडल्या काठावर गेला, तुम्ही इकडल्या काठावर पहा. मुरलीचं फिकर करू नका, मुरलीजवळ मी आहो.
सांग नाही बाई, एकूण ती एक पोरगी आहे बापा, सांग बरं. एक एकच लेकरं आहेत बापा आम्हाला, त्यासाठी दोन दोन पाहिजेत काय तरी. एक एकच लेकरं आहेत, हा एक एक लेकरं आहे पाय बरं, काही एका लेकरा संकटीत राहते व घडी घडी. अहो काही नाही होत ना, सापडते ना बाबा गणपती बाप्पा. ती मनो भावानं सेवा केली पिंकीनं, खरंच पण पिंकी लय दयाडू मायाडू आहे बरं, लय दयाडू मायाडू आहे. आहे ते जबर जिद्दी आहे, पण खरंच तिला लय माया आहे, लय माया आहे तिले बाप्पा. देवा गणपती बाप्पा रक्षण कर बापा तिचं, रक्षण कर बापा पिंकीचं.
चला मग, हं? चला तिकडल्या काठावर पाहू आपण. अहो पद्मा, नंतर लक्ष ठेवू इकडे येतो आम्ही, तिकडल्या काठावर पाहून येतो.
हो जा बापा, आणि फोन करा मला सापडली की हा, तिकडे येतो मग आम्ही.
इथं तर काहीच नाही गड्या. हा दूर दूर लोक कोणी दिसून नाही राहिले इथं. हा ना राजा भाऊ, इथं तर काहीच दिसून नाही राहिलं. काय पोटी गेली कुठे दिसून राजा? मला तर असं वाटून राहिलं पोटी काय राजा जिवंत आहे की नाही आहे? नाही नाही, असं कसं म्हणून राहिले तुम्ही? नाही नाही, कुठे ना कुठं अशी नसते. नसू नका म्हणू, मुरलीचा तर जीव चालला जाईल. एकच पोरगी आहे मुरली रे. नाही हो भाऊ, मी कुठं म्हणतो, मला वाटते ना बाबा पोरगी दिसली पाहिजे, पण जसं एवढा धारीत वाहून गेली पोरगी, काय काय करावं सांगा आता. धारीत वाहून गेली पोटी, बरं असं नाही बबनच्या मागे बघेत पळ पळायला तरी पोरगी हाती नाही सापडली. ती काही असो, देवाची कधी कृपा असली ना तर कसाही धक्का लागणार नाही तिच्या, एवढं मात्र खरं आहे. जाऊ द्या, चला, इथं तर काही नाही आहे, चला तिकडेच पाहू. हो चला चला, आता तिकडेच पाहू. काय बापा, लय पाहिलं लय पाहिलं पिंकी रे, पाहून पाहून थकला जीव, थकून गेलो मी आता. तर कुठं पाहू मी पिंकी रे? हा खरंच मला तरी आता वाटते की आता लय दूर मी गेली अशी. आता तर आहे की नाही आहे जिवंत, शक्य नाही आहे आता सापडणं, शक्य नाही आहे आता. काय सांगू आता मी बबिता काकूले, काय सांगू मुरली काकाले? त्याचं दुःख तर पावलं जाणार नाही मायाच्या ना आता, एवढं मोठं दुःख खरंच. पोरं आता खरंच आता तर मला कोणा तोंडानं जाऊ मी त्याच्या जवळ, मला ते समजून नाही राहिलं. आता तर मी तिथे गेल्या गेल्या मला डायरेक्ट आता मला माझी आई विचारीन, बाबा विचारीन, बबिता काकू विचारतील, काय काय सांगू मी त्याला, काय सांगू? पिंकीला नाही पाहू शकलो मी. पिंकी तू कशी काय आली एकदम, तू कशी काय उतरली, कशी काय वाहून गेली? मी मी तिच्या मागं मागं धावत पळत गेलो तरी पिंकी नाही सापडली, नाही सापडली पिंकी. खरंच लय मोठी दुःखाची गोष्ट आहे. आणि हे एवढं मोठं दुःख कसं पचवीन तिची आई, मला हेच नाही समजून राहिलं. मला तर असं वाटून राहिलं की या गोष्टीचा सदमा पोची काकुले. बबन, अरे काका या या, का रे गड्या दिसलीच नाही का पिंकी? नाही ना राजा काका, काका लय पाहिलं, काका लय पाहिलं, खरंच पाहिलं. आता तर ना मुश्किल आहे, म्हणजे आता शक्यच नाही आहे. लय दूर लोक निघून गेली काका ती, आता लय दूर लोक निघून गेली, धारीच्या प्रवाहाने ते वाहत वाहत गेली. मला तर वाटते ती आता आहे की नाही आहे. अरे नाही नाही गड्या, असं नको बोलू गड्या, असं नको बोलू. मुरलीचा सहाराच येऊन जाईल, मुरली तर खचूनच जाईल पूर्णपणे. नाही नाही, असं नाही होऊ शकत, नाही सापडीन सापडीन. आम्ही लेखा तिकडं पाहिलं तिकडल्या काठावर, पण तिकडं काही दिसलीच नाही पोरगी. काय काय काही समजून नाही राहिलं मला. तोंडानं जा त्या मुरलीपाशी त्या बाईपाशी, हेच नाही समजून राहिलं मला तर. काका तुमच्यापेक्षा मला टेन्शन आलं, कारण की मायावर लय म्हणजे त्यांना मार असंच लावून ठेवली होती की हा आणीन हा आणीन. तुम्ही तरी सगळं त्याच्या जवळ होते, मी तर इकडं होतो. लय पाहिली इकडे ते नावान लोक होते की त्यांनी पाहू लागलो, मला नाही नव्हतीच, नाहीच आहे, हं? नाही दिसलीच नाही.
That's ten fun rainy day activities in the city. Where is that?
List the places mentioned in this video.
अरे भाऊ भाऊ, अरे काय झालं काय? अरे हे पोरगी सापडली राजू मध्ये, तिकडे होती. हा वायत वायत चालली होती, काठावर लागली होती. मी हिला नाईत बसून आणलं, माझ्या नावेलीच येऊन भिडली ती. असं म्हटलं चालते. अरे काय? अरे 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 हे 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 हे- हे पोरगी, अरे हे हे पोरगी आमची आहे, आमची ही पोरगी. तु- तुम्हाला कुठे दिसली? कुठे दिसली तुम्हाला? ओ भाऊ तिकडे दिसली बा मला. मी नाव चाललो होतो घेऊन तर माझ्या नावेलीच येऊन भिडली नाही काठावर. ही बेशुद्ध आहे ही पोरगी. तुमची आहे काय? हो हो आमची आहे ना बाबा. आम्ही किती पाहून राहिलो. पाय रे बाबा, पाय पाय सापडली किती पिंकी. मी तर लय दूर लागलो काल तो काठावर. काका तुम्हाला कुठे दिसली ही पोरगी? अरे बाबा तिकडे आलती ना समोर त्या लाल बोर्डापाशी. अरे गावाची वलांडून राहिली ते पोरगी, दुसऱ्या गावात चालली होती वायत वायत. घ्या घ्या, काढू लागा इले, काढू लागा. हा काढू लागा दवाखान्यात, अर्जंट अर्जंट दवाखान्यात घेऊन जा इले, तब्येत चांगली नाही हिची, बेशुद्ध आहे ती. अरे बाबन घ्या बरं गेली गेली. मी मी हिच्या बापाला फोन लावतो. अरे पिंकी, पिंकी, ए पिंकी, काकाच्या पोटातलं पाणी काढावं लागेल ना आपल्याला. अय, ए पिंकी, पिंकी, अ बाई उठ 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 उठ. नाही काका, इथे आपण हॉस्पिटलमध्येच घेऊन जाऊ. मी सरशी बोलतो. चला बरं घेऊन चला इले. हॅलो हॅलो मुरली, अरे मुरली, अरे ये ये- ये इकडे इकडे ये ये लवकर. हा, शांताराम भाऊ आधी बरं फोन दे बरं. हा हॅलो शांताराम भाऊ, अरे या म्हटलं इकडे आहे, पिंकी सापडली, या इकडे लवकर. अरे काय सापडली काय? अरे वा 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 वा, आलो आलो आलो. तिथं कु- कुठे येऊ आम्ही? तिथे तिकडल्या काठावर येऊ ना? हा भाऊ तुम्ही सरळ या, या इकडल्या काठावर या. या बरं, आलो आलो आलोच. अरे काय म्हणते तब्येत पोरीची? डोळे उघडून नाही राहिली काय बाबा? अरे सिरियस आहे काय? काय का पोटात पाणी जमा आलं ना तिच्या? सिरियस नाही पण डोळे उघडून नाही राहिली. तिला अर्जंट नाही लागते दवाखान्यात. मग कसं करतो ते? त्याची वाट पाहते की नाही वाईच्या मायबापाची, येऊन राहिली ती. नाही काका चला इथे घेऊन चला पहिले हॉस्पिटलमध्ये. चला चला आपण दवाखान्यात येतील ती. असं करता का मग? हा, चाल गड्या चाल मग, चाल गड्या मुरली. हा सापडली ती पिंकी. चाल बघितलं आता रडू गिळू नको. चाल चाल चाल, पोरगी सापडली ती. हो भाऊ हो, तुम्ही म्हणाल भाऊ सापडली म्हणून पिंकी सापडली.
चला आता काही टाइम नका करू जास्त. आणि सगळे सगळे चाललं का मग लेकरं इकडं सगळे? हो वा बाई, लेकरं कोण्या भरोशावर सोडतं बापा, आपण आणखीन नाही. चला सगळे जण आता.
बापा देवा गणपती राया, बापा तुझी खरंच कृपा झाली बापा आमच्यावर. मी आता आशा सोडून दिली होती शांताबाई. मला तर वाटे की आता गेली माई पोरगी. एवढ्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहात वाचणं सोपी गोष्ट आहे काय शांताबाई? पण खरंच हं, काहीतरी पुण्य झाड आलं शांताबाई आमचं. ही सापडली बाई पोरगी. हं, शांताबाई तिची तब्येत कशी आहे? अ, शांताराम भाऊ, तुम्ही विचार लागत होता ना बबनले फोनवर की तब्येत कशी आहे?
अरे आता चाल ना बबिता तिथं, तब्येत चांगली आहे तिची. चाल चाल, डोळ्यांना पाय तुया.
हो हो बबिता, लय पुण्यवाना तुम्ही. हं, लय पुण्यवाना. एवढ्या मोठ्या पाण्यात बापा बापा पोरगी सापडणं, डायरेक्ट वाहून गेली ती पोरगी. तुला सांगतो, आम्हाला आशाच नव्हती नव्हती बरं बबिता, पण आम्ही ते मन समजव. पण चांगलं झालं बाबा सापडली आणि त्या जीवाला काही झालं नाही. आजच्या पोटात पाणी गेलं असेल तर एवढं तेवढं झालं असेल थोडंफार, दवाखान्यात नेलं की चांगली होऊन जाईल. हं? वाचली ती पोरगी, पुनर्जन्म झाला पुनर्जन्म तिचा. चल. अ, हॅलो बबन्या, काय रे, काय पिंकी सापडली ना?
अहो आई, मी त्यासाठीच फोन केला होता तुले. ती सापडली, पण तिची तब्येत खराब आहे जरा, डोळणे उघडून राहिली ते. तिला मी दवाखान्यात घेऊन चाललो, हं, माझ्या हॉस्पिटलमध्ये. तिकडं सगळं जण या तुम्ही.
काय काय बोलतो, काऊन रे? ल- ल- तब्येत लय खराब आहे काय? सिरियस आहे का? लय लय सिरियस आहे?
आई एवढी सिरियस नाही आहे, ठीक होऊन जाईन ती. तू मोठ्या मोठ्या कला नको, काकाची तब्येत खराब होऊन जाईन अजून. अ, चुपच, सांगू नको त्याला दोघाईली, फक्त त्याला घेऊन ये. तिच्या पोटात पाणी जायला आहे, डोळे उघडून नाही राहिली ती.
अरे देवा, बरं बरं, तिकडे येतो मग आम्ही सगळेजण. जा तुम्ही पोचा. काय झालं हो शांताबाई, काय म्हणते बाबा? आवा काही नाही, आता ते कसं आता एवढं एवढं जेन वाहून गेली ना पोरगी, भेली नशील का ते? तिथे भेली म्हणते, तिला दवाखान्यात नेतो म्हणते, दवाखान्यात या म्हणते तुम्ही. नाही शांताबाई, तुम्ही मला खोटं बोलून राहिल्या. खरं सांगा, मा पोरीची तब्येत लय सिरियस आहे की नाही? तुम्ही आताच बबण्याशी बोलल्या की लय सिरियस आहे का रे? काय म्हणे मग तो? शांताबाई, तुम्ही माझ्या मन समजून करून राहिल्या. शांताबाई खरं सांगा ना, पिंकीले काय झालं? शांताबाई सांगा ना शांताबाई.
शांताबाई सांगा ना, शांताबाईनी सांगा ना.
अरे बाबा खरंच काही नाही झालं ना, तुमच्या डोळ्यांना पहा मग तुम्हाला विश्वास येईल ना. चला दवाखान्यात सगळेजण. काही होत नाही त्या पिंकीले, काहीच होत नाही. या मन्नत मागतली, काही होत नाही, काही नाही होणार काकू पिंकीले. आम्ही गणपती बाप्पाला लय प्रार्थना केली हाय नाही रे चिंट्या?
हो काकू, काही नाही होणार, काही नाही होणार, आमची पुटापुट नाही होणार. आम्ही आम्ही सगळे मित्र मैत्रिणी सोबत मोठे हो. हो, काहीच होणार नाही तिले.
पिंकी संग मी काऊन नाही गेली, मी काऊन इकडे राहिली? चुप बसा रे लेकरं हो, काही होत नाही तुमच्या मैत्रिणीले. चला आता दवाखान्यात.